नमस्कार, DESHONNATIमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण आलो होतो भिवंडी शहरामध्ये. या ठिकाणी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये 4 उमेदवार या ठिकाणी आहेत. विशेष म्हणजे कपिल पाटील हे जे आहेत महायुतीचे उमेदवार आहेत, तर बाळ्यामामा म्हात्रे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर या ठिकाणी दुसरे उमेदवार आहेत जे सांबरे आहेत, जे अपक्षचे आहेत. त्याच्यानंतर अशोक बहादरे हे संयुक्त भारत पक्षाचे, असे 4 उमेदवार या ठिकाणी आहेत. जवळपास भिवंडीची लोकसंख्या ही 20 लाखापेक्षा जास्त आहे. पण या ठिकाणी ही लढत होत असताना एका साईडला महाविकास आघाडी आणि एका साईडला महायुती अशी जोरदार टक्कर होत असताना अपक्ष देखील या ठिकाणी उभा राहिलेला आहे, संयुक्त भारत पक्ष देखील या ठिकाणी सज्ज आहे. त्यामुळे जनता नक्की कुणाला कौल देते हे पाहतोय. आपल्यासोबत आहेत संयुक्त भारत पक्षाचे उमेदवार अशोक बहादरे. तर चला आपण थेट त्यांना भेटूया आणि विशेष जाणून घेऊयात की नक्की त्यांच्या परिक्रमा काय आहेत, विशेष म्हणजे त्यांना नक्की जनतेपर्यंत कशा पद्धतीने ते जातात हे पाहणं गरजेचं आहे. नमस्कार, संयुक्त भारत पक्षाचे उमेदवार अशोक बहादरे आपल्यासोबत आहेत. काय कशी रणनीती आहे तुमची आणि कशा पद्धतीने तुमची प्रचार सुरू आहेत?
रणनीती ही आहे की आपला पक्ष आणि पक्षाचे जे ध्येय धोरणं आहेत हे मतदारापर्यंत कसे पोहोचवले जातील यासाठी आम्ही आमची पूर्ण यंत्रणा राबत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे प्रचार सुरू आहे आणि प्रचाराच्या साठी म्हणजे प्रचारातून खूप चांगला प्रतिसाद मतदारांचा मिळतोय आणि चांगले रिॲक्शन येत आहेत.
या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभरात महायुती आणि महाविकास आघाडी अशी दोघांची जय्यत टक्कर चालू असताना तुम्ही या ठिकाणी संयुक्त भारत पक्षाच्या माध्यमातून उभा राहिलात, काय वाटतं? कारण आज भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा एक बलाढ्य लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. काय मत आहे, तुम्ही कशा पद्धतीने ह्या दोन म्हणजे एकदम बाहुबली पक्षांना तुम्ही टक्कर देताय?
ॲक्च्युली दिसायला हे बाहुबली दिसतंय किंवा बाहुबलीसारखं चित्र आपल्यासमोर उभं केलं जातं, मोठमोठ्या रॅल्या, महारॅल्या, सभा, परंतु याच्यामध्ये जी लोक आणले जातात ही भाडोत्री असतात, पैसे देऊन आणले जातात. त्यामुळे ते शक्ती प्रदर्शन वगैरे आहे किंवा त्याचा जो प्रभाव आहे तो तसाच मतदार म्हणजे मतदान होईल त्यांना असं काही नसतं. त्यामुळे हे शक्ती प्रदर्शन हे वेगळ्या प्रकारे विकत घेतलेलं असतं आणि जरी ते बलाढ्य असले तरी ते सर्व पक्ष मतदारांपुढे लहान आहेत. मतदाराच्या मनात काय आहे, तो कोणाला वोट करतो आणि त्यांना यावेळी ह्या मोठ्या बलाढ्य पक्षावर, बलाढ्य नेत्यांवर विश्वास उरलेला नाही आहे. गेली 5 वर्ष जो काही राजकीय पटलावर तमाशा सुरू आहे त्याला जनता कंटाळलेली आहे आणि लोकांचा या लोकांवरचा विश्वास उडालेला आहे. त्याचं कारण असं आहे की आज कोणीतरी या पक्षात असतो, उद्या तो दुसऱ्या पक्षात निघून जातो. आता हे जे उमेदवार उभे आहेत हे किती एकनिष्ठ आहेत, कधीपासून या पक्षात आहेत, त्याच्या आधी किती पक्ष फिरून आलेले आहेत हे जनता जाणून आहे. त्यामुळे फार असं ह्या महाबलाढ्य पक्ष म्हणून आपण त्याचा फार असा धसका घेण्याची काही एक गरज नाही आहे. मतदार हा यांना जाणून आहे.
तुम्ही खूप चांगलं सांगितलं की मतदारापेक्षा हे मोठे नसतात, पण मला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मतदारांपर्यंत आपण पोहोचवणं, आपला अजेंडा पोहोचवणं हे पण महत्त्वाचं असतं. ते तुमच्यात झालंय का? तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलात का? कारण या ठिकाणच्या मतदारांची संख्या ही जवळपास 20 लाखाच्या पुढे आहे.
मी ठामपणे नाही सांगू शकत मी 100% सर्व मतदारापर्यंत पोहोचलो, पण आम्ही मॅक्सिमम प्रयत्न केलेला आहे की शेवटच्या टोकापर्यंत आपला प्रचार पोहोचला पाहिजे आणि त्या आम्ही अहोरात्र प्रयत्न करतो. म्हणजे रात्रीचे बॅनर लावणे, दिवसा टेम्पो फिरवणे, प्रचार करणे, घरोघरी जाणे, पॅम्पलेट वाटणे, सर्व जे काही आता आमच्या खर्चाच्या आवाक्यात बसतात तशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी करून आम्ही प्रयत्न चालला की मतदारापर्यंत आपली ध्येय, धोरणं, पक्ष, चिन्ह, उमेदवार हे पोहोचवावं.
तुम्ही पैशाचा आणि खर्चाचा विषय काढला, त्यामुळे हा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज लोकसभा ही विधानसभापेक्षा म्हणजे 6 विधानसभाची एक लोकसभा आहे तुमची आणि अतिशय मोठं म्हणजे खूप मोठी लढाई मानल्या जातं. देशाचं भवितव्य ह्या निवडणुकीवरती अवलंबून असतं. भयंकर खर्च लागतो, कोट्यावधी रुपये या ठिकाणी लागतात असं मानलं जातं. काय तुम्ही आज संयुक्त भारत पक्षाच्या वतीनं हे निवडणूक लढवताय, तुम्हाला काय वाटतं किती अंदाज खर्च येऊ शकतो किंवा कसा तुम्ही खर्च करताय?
नाही, असा खर्चाचा अंदाज घेऊन नाही, जे गरजेचं आहे ते सगळं करतोय. निश्चितच ते निवडणूक आयोगाने नेमून दिलेला जो नियम आहे 95 लाखाचा, त्याच्या आम्ही आतच असू, खूप आत असू. कारण आम्ही जो खर्च करतोय तो आवाढव्य आणि असा गरज नसताना असा करतच नाही आहे, सचोटीने करतोय. जिथे खर्चाची गरज आहे, जितकी गरज आहे तेवढंच आम्ही करतोय. त्यामुळे पैशानीच निवडणूक जिंकता येते असं वगैरे काहीच नाही आहे. मतदार हा सुज्ञ आहे आणि तो सगळं सोंग ढोंग जाणून आहे. जे पैसे उधळतात ते नंतर 100 पटीने पैसे वसूल करतात हे त्यांनाही ठाऊक आहे. त्यामुळे ते आत्ता चांगल्या उमेदवाराच्या, चांगल्या पक्षाच्या, चांगल्या पर्यायाच्या शोधात आहेत आणि निश्चित आपला हा जरी तोकडा वाटत असला किंवा भपकेबाज प्रचार नसला तरीसुद्धा लोकांवर याचा प्रभाव हा चांगला पडतोय, सकारात्मक.
प्रचार जरी भपकेबाज नसेल तरी महत्त्वाची गोष्ट प्रचार होणंही गरजेचं आहे, लोकांपर्यंत पोहोचवणंही गरजेचं आहे, प्रचार सभा घेणं महत्त्वाचे आहेत. आज यांच्याकडे भले मोठे स्टार प्रचारक आहेत, तुमच्याकडे असा कशा पद्धतीचा कोण स्टार प्रचारक आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीने लोकांना इम्पॅक्ट करताय?
बघा, आता मोदी साहेबसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह भाषण देतात, पण ते कोणीतरी लिहिलेलं असतं, ते अंतरंगातून आलेलं नसतं. लोकांना अंतरंगातून आलेली आवाज आणि तो व्हॉइस कळतो. त्यामुळे यांच्याकडे स्टार प्रचारक जरी असले तरी ते पेड असतात आणि पेड प्रचारकाचा तितकासा असर पडत नाही. मोठमोठ्या सभा, महासभा, कधी कधी त्या सभा खाली असतात, कधी सभा कुठे असते आणि कुठून तरी बसेस भरून आणतात भाडोत्री लोकांची. तर हे सगळं मला असं वाटत नाही की फार प्रभावी ठरतं. मतदारांनाही ते सगळं कल्पना असते की हे कुठून आणलेली लोकं आहे, किती पैसा पर डेला मिळालेला आहे आणि आपण वारंवार बघतोय की कुठे पैसे दिले जातात नाही ते. तर ह्या सगळ्या गोष्टीचा फार मला अशी बाधा वाटत नाही आहे. आपला इथून आतून प्रचार करावा, आतला व्हॉइस सोल टू सोल पोहोचतो आणि तो आमचा चालू आहे.
आजची निवडणूक म्हणजे ह्या वेळेसची तरी लोकसभा निवडणूक ही कुठल्याही जाहीरनामाशिवाय आहे. जनतेनं ही निवडणूक हातात घेतली असं बोलल्या जातं.
तुमचा काय जाहीरनामा आहे किंवा काय तुम्ही जनतेला काय कुठल्या पद्धतीने तुम्ही सामोरे जाताय?
आमचा जाहीरनामा हा भिवंडी लोकसभेपुरता मर्यादित आहे, जिथे सर्वात पहिला प्रश्न आहे बेरोजगारीचा. तर एका लोकसभा क्षेत्रात बेरोजगारीचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रश्न निर्माण होऊ शकतो, परंतु इथे उद्योगासाठी खूप मोठा वाव आहे. म्हणजे MIDC क्षेत्र जर चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं तर इथल्या स्थानिक तरुणांना खूप चांगला रोजगार मिळू शकतो. पहिला प्रयत्न तो असेल. राहिला हा मुंबई संलग्न भाग आहे, तर इथे उद्योगांना खूप महत्त्व आहे, त्यामुळे कुठलाही उद्योग हा फेल ठरणार नाही, तो यशस्वी होतो. रस्ते आहेत, आरोग्याचा प्रश्न आहे, शैक्षणिक प्रश्न आहे. आता जशा केंद्र सरकारने 62,000 शाळा ह्या महाराष्ट्रातल्या देणगी म्हणून दिल्यात आणि 14,000 शाळा बंद केल्यात, याच्यात अतोनात गरिबांच्या पोराचं नुकसान झालं, कारण हे सगळ्या शाळा जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या होत्या, ज्याला आता अनेक विद्यार्थी शिक्षणाला मुकतील. तर हे सगळे जे प्रश्न आहेत आणि पाण्याचा प्रश्न, जो आदिवासी लोकांची शेती आपण घेतली, त्याच्यात धरणं बांधली आणि पाणी शहरातल्या लोकांना पुरवलं जातं, ती लोक परत आपल्या डोक्यावर हंडे घेऊन, कळशा घेऊन वनवन फिरत असतात. हे असे जे खूप संवेदनशील प्रश्न आहेत, ह्या सगळ्या प्रश्नांना आपण हात घालणार आहोत आणि तोच एजेंडा घेऊन आपण आता समोर जातोय. कारण असं आहे की या लोकसभेच्या क्षेत्रामध्ये आजपर्यंत त्या समस्या जसे ते तशाच आहेत, कारण ही निष्क्रियता आहे.
खास
ह्या जे लोक आपण संसदेत पाठवले त्यांची निष्क्रियता आहे. माजी जे काही आता खासदार आहेत कपिल पाटील साहेब, यांनी ह्या 5 वर्षात किंवा त्याच्या आधीच्या 5 वर्षात संसदेमध्ये इथला एकही प्रश्न मांडलेला नाही आहे. असेल तर तुम्ही व्हिडिओ बघा, त्याच्या आधीचे जे खासदार होते त्यांनी मांडलेला नाही आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की या क्षेत्रामध्ये समस्याच नाही आहे, परंतु यांचं दुर्लक्ष आहे. निवडून एकदा आले की परत हे फिरून बघत नाही, ते आपल्याला करायचं नाही.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण पाहतोय बऱ्याच वेळेला की एखादा उमेदवार उभा राहिला, आता नाशिकचीच गोष्ट की अगदी शेवटच्या क्षणाला 1 मिनिटा अगोदर उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी त्या ठिकाणचे उमेदवार आहेत, त्यांनी अपक्षच्या उमेदवाराला अर्ज मागे घ्यायला लावला, काही आमिष दाखवले जाते. असं तुमच्यासोबत घडलं नाही का की तुम्हाला अर्ज मागे घेण्यासाठी कोणी आमिष दाखवलं किंवा काही दबाव टाकला?
नाही नाही, असं अजिबात नाही आहे. आमचे जे आता उमेदवार रिंगणात आहे ते अतिशय सभ्य आहे आणि त्या चौकटीत राहून आपापला प्रचार करताय. मला कोणी अर्ज मागे घेण्यासाठी फोन आला नाही, कुठली आमिषही दाखवलेलं नाही आहे. अर्थात यातलं काही झालं असतं तरी मला त्याचा फरक पडला नसता, परंतु असं काही झालेलंच नाही आहे. प्रचारादरम्यानसुद्धा काही कोणाचे खटके उडत नाही, गाड्या समोर आल्या काय, कोणाच्या ऑफिससमोरून गेलं काय, बॅनर आजूबाजूला लावले काय. खूप अतिशय प्रगल्भ विचारधारेतून ही निवडणूक चाललेली आहे. त्यामुळे आमचा कोणाचा कोणाला त्रास नाही आणि निश्चित तो होणारही नाही आहे. दर्जेदार उमेदवार आहेत, लढाई आहे ती वेगळी आहे, असं आपसात लढून फायदा नाही, त्यामुळे हे जाणू नये, तर असं काही नाही.
त्याच्यापेक्षा मोठा मुद्दा की आता जेव्हा एखादा उमेदवार इलेक्शनला उभा राहतो, निवडणुकीला उभा राहतो, तेव्हा त्याच्या मनामध्ये एक शंका असते, कुशंका असते, मी किती मताधिक्यानं सामोरं जाईल. तुम्हाला काय वाटतं?
नाही, ह्याचा विचार आपण नाही करायचा. अगदी झोकून देऊन प्रचार करायचा, तुमचे मुद्दे पोहोचवायचे, तुमच्यात काय चांगुलपण आहे लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, रिझल्ट काही असो, कर्म करायचे. त्यामुळे आम्ही फक्त यामध्ये उतरलो आहे आणि अगदी प्राणपणाला लावून आम्ही हा प्रचार करतोय, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मतदान किती होतं, आपण हारतो का जिंकतो हे महत्त्वाचं नाही, लढाई महत्त्वाची आहे, लढाई लढणं महत्त्वाची आहे. त्यामुळे आम्ही लढतोय. पानिपतमध्ये जरी आपला मराठ्यांचा पराभव झाला तरी पानिपत लक्षात का आहे? ते हुतात्मे झाले, ते तिथे काही होत आहेत, पण ते इथून पुण्याहून जाऊन दिल्लीचा तख्त लढवतात. लढणं महत्त्वाचं आहे, हार जीत महत्त्वाची नाही.
तुम्ही ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये फिरत असताना, लोकांपर्यंत पोहोचत असताना तुमचं चिन्ह कशा पद्धतीने लोकांना तुम्ही दाखवताय, काय समजावून सांगताय?
सर्व आपले प्रचाराचे जे माध्यम आहे तिथे आपलं माझं जे निवडणूक चिन्ह आहे ते हिरा म्हणजे डायमंड आहे आणि हे वेगळं आगळं वेगळं चिन्ह आहे रुटीनच्या आपल्या चिन्हापेक्षा. ते निश्चित लोकांच्या मनावर बिंबवलं जातं आणि ते वेगळं दिसून येतं. तर हे सर्व प्रचाराचे जे काही आपले पॅम्पलेट असोत, बॅनर असोत किंवा आपलं क्लिप असोत, ज्या ऑडिओ क्लिप असतात बोल, त्या सगळ्या अनाऊन्समेंटमधून हे पोहोचवलं जातं आहे आणि ते पोहोचलं आहे चिन्ह लोकांपर्यंत, रजिस्टर झालं आहे.
जनतेला काय आव्हान करू इच्छिता तुम्ही? सध्याच्या मतदारांना काय आव्हान करू शकता?
मी जनतेला एवढंच आव्हान करेल की आजपर्यंत तुमच्यापुढे या भ्रष्ट पक्षांशिवाय पर्याय नव्हता. यावेळी स्वच्छ पक्ष आहे संयुक्त भारत पक्ष, उमेदवारही स्वच्छ चारित्र्याचा आहे. त्यामुळे तुम्ही जर माझ्यावर विश्वास दाखवला तर निश्चितच मी तो सार्थ ठरवेन. आपण आतापर्यंत जे या 5 वर्षात किंवा तत्पूर्वी जे पाहिलं आहे की आपला नेता आज कुठे असतो, आपण त्याला मतदान करतो, तो उद्या कुठल्या वेगळ्या पक्षात निघून जातो. निश्चितच माझ्याबाबत ती गोष्ट नाही आहे. मी या कुठल्याही मोठमोठ्या पक्षाशी, भ्रष्ट पक्षाशी संलग्न नाही आहे, होणारही नाही आहे. त्यामुळे तुम्ही इतका माझ्यावर विश्वास करू शकता की मी ज्या पक्षातून निवडून येईन त्याच पक्षात मी कायमस्वरूपी असेल आणि मी जे बोलेन ते निश्चित करून दाखवेल, एवढंच मी सांगेल. त्यामुळे माझी विनंती आहे जनतेला की आजपर्यंत तुम्ही यांच्यावर वारंवार विश्वास दाखवला, माझ्यावर तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा, मी तो निश्चित सार्थ ठरवेन.
आपल्यासोबत होते विशेष म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अशोक बहादरे, संयुक्त भारत पक्ष यातर्फे ते या ठिकाणी उभे आहेत. येत्या 20 तारखेला या ठिकाणी निवडणूक आहे. जनता नक्की कुणाला कौल देणार, भिवंडीचं चित्र काय असणार हे त्या 4 जूनला आपल्याला कळणारच आहे. तोपर्यंत आपण पाहत राहा DESHONNATI NEWS. Cameraman Mithil तेरसेसह स्वप्नील दुधारे, भिवंडी. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.